शिर्डी येथील साईनाथ माध्यमिक विद्यालयात मोठ्या उत्साहात Shivjayanti साजरी करण्यात आली आहे. शिवप्रतिमेचं पूजन शिवव्याख्याती कुमारी भक्ती महेश पवार व शिवशाहीर नंदकुमार खरात यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय. यावेळी मुख्याध्यापक श्री मुठाळ सर, मुख्याध्यापिका सौ बोराडेताई, पर्यवेक्षक श्री कुलकर्णी, ज्येष्ठ अध्यापक वाबळे, वारुळे, नंदकुमार जाधव, हंगेकर, डुबळ, काळा पहाड, कोबरणे, म्हस्के आदी सन्माननीय शिक्षक वृंद उपस्थित होते. महाराजांचा आदर्श समाजात प्रत्यक्ष वागताना सर्वांनी समोर ठेवला पाहिजे, असं आवाहनही भक्ती हिने ह्या प्रसंगी केलंय. शिवशाहीर नंदकुमार खरात यांनी महाराजांचा पोवाडा सादर करून सर्व विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केलं. शिवजयंतीच्या निमित्तानं विद्यार्थ्यांमध्ये अशा प्रकारचे विचार पोहोचवणं अत्यंत महत्त्वाचं. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.